दलाई लामा हे नाव नसून एक पद आहे हे तुम्हाला माहित आहे का? होय, त्यांचं खरं नाव तेन्झिन ग्यात्सो आहे. तिबेटी बौद्ध धर्मात दलाई लामा हे त्यांच्या आध्यात्मिक गुरूंचं पद आहे आणि ही परंपरा तब्बल सहाशे वर्षांपासून चालू आहे. विशेष म्हणजे दलाई लामा निवडले जात नाहीत तर त्यांचं पुनर्जन्म होतो अशी श्रद्धा आहे. जेव्हा सध्याचे दलाई लामा निधन पावतात तेव्हा वरिष्ठ भिक्षू त्यांच्या स्वप्नांतून, चिन्हांमधून आणि भविष्यवाण्यांद्वारे त्यांच्या पुढच्या जन्माचा शोध घेतात. काही लहान मुलांना निवडून त्यांच्या समोर मागच्या दलाई लामांच्या वस्तू ठेवल्या जातात आणि जी मुलं त्या वस्तू ओळखतात त्यांच्यातून पुढचा दलाई लामा हा ठरतो. सध्याचे चौदावे दलाई लामा हे लहान असतानाच निवडले गेले आणि एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये गुरु बनले. पण एकोणीसशे पन्नास मध्ये चीनने तिबेटवर कब्जा केला आणि एकोणीसशे साठ मध्ये त्यांना तिथून भारतात पलायन करावं लागलं. तेव्हापासून ते धर्मशाला हिमाचल प्रदेशामध्ये वास्तव्य करतायत. चीनला त्यांचं अस्तित्व खुपसतंय कारण दलाई लामा हे तिबेटच्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे आणि कालच म्हणजे सहा जुलैला त्यांचा नव्वदावा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांचा उत्तराधिकारी त्यांची संस्था निवडेल. पण चीन म्हणालाय की आमच्या परवानगीशिवाय असं काहीही होणार नाही. त्यामुळे पुढचा दलाई लामा कोण होणार याकडेच आता फक्त तिबेटचंच नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रक्रियेबद्दल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.